बेडग येथील देवराज हॉटेल मालकाच्या हल्ल्यात जखमी झालेल्या एकाचा उपचार सुरू असताना मृत्यू. बेडग गावातील हॉटेल देवराज या ठिकाणी झालेल्या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या आनंदा बनसोडे याच्यावर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असताना आज त्याचा मृत्यू झाला आहे. आनंदा बनसोडे हे त्याचे मित्र शिवाजी चव्हाण, प्रकाश चव्हाण, नंदू शिंदे, अण्णा राजपूत यांच्यासोबत हॉटेल देवराज येथे जेवण करण्यासाठी गेले होते. हॉटेल मालक महेश कनसे यांनी त्यांना जेवण देण्यास नकार दिला. यावेळी त्यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली. हॉटेल मालक महेश कणसे व त्याचा हॉटेलमधील स्टाफ, कामगारांनी आनंदा बनसोडे यांना कोणत्या तरी हत्याराने मारहाण केली. त्यामध्ये बनसोडे यांच्या डोक्याच्या उजव्या बाजूला गंभीर दुखापत होऊन ते खाली पडले. गंभीर जखमी झालेल्या आनंदा बनसोडे यांना सिव्हिल हॉस्पिटल मिरज या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. आज त्यांच्यावर उपचार सुरू असताना मृत्यू झाला. मारहाणीची घटना घडल्यानंतर मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे हॉटेल मालक महेश कनसे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी महेश कनसे यांनाही अटक करण्यात आली आहे. आज आनंदा बनसोडे यांचा मृत्यू झाल्याने या गुन्ह्यात वेगळे वळण आले आहे. आनंदा बनसोडे याचे मृतदेहाचे शवविच्छेदन मिरज शासकीय रुग्णालय येथे करून पुढील तपास ग्रामीण पोलीस करत आहेत.